Hello everybody, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज कुठली रेसिपी नाही आहे, कारण आज मी व्लॉग घेऊन आले तुमच्यासाठी आणि त्याचं कारण आहे की आज आमची लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. सो मला काहीतरी एक स्पेशल गिफ्ट मिळणार आहे आणि तेच घ्यायसाठी बाहेर जायचं आहे. तर तयार होती आहे मी, छान ड्रेस चेंज केला आहे आणि साडी घातली आहे. त्यानंतर सनस्क्रीन लावती आहे, थोडंसं मॉइश्चरायझर पण पाहिजे होतं पण संपलं आहे माझ्याकडे, लवकरच आणावं लागेल. त्यानंतर कधी पण मेकअप करताना गळ्यात किंवा नाकात कानात कुठलंच आपलं ॲक्सेसरी ठेवायची नाही. आणि छान असं सनस्क्रीन लावून घेतलं आणि मी इथं सिम्पल असा मेकअप करणार आहे. तर हा मेकअप कसा केला आहे, काय प्रोडक्ट वापरलेत याचा एक सेपरेटली व्हिडिओ येणार आहे चॅनलवर, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे व्हिडिओ मिस होणार नाही. त्याचसोबत बेल आयकॉन पण क्लिक करा म्हणजे मग जेव्हा माझा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा फोन तुमच्या फोनची बेल वाजेल आणि तुम्हाला कळेल की व्हिडिओ आलेला आहे, व्हिडिओ मिस होणार नाही. तर अशा पद्धतीने बी बी क्रीम लावून छान ब्लेंड करून घेतलं आहे आणि सिम्पल असा बेस बनवला आहे. अगदी सिम्पल मिनिमल मेकअप केलेला आहे जो कोणी पण करू शकतं. त्यानंतर छान अशी लिपस्टिक लावली, रेड रेड कलरची आहे पण आता कॅमेऱ्यात थोडासा वेगळा दिसतोय, पिंकिश रेड कलर आहे. आणि ही जस्ट हर्बची लिपस्टिक आहे, एवढी छोटी आहे कारण ती सोळा लिपस्टिकची एक किट मिळते टू हंड्रेड रुपीजला, त्यातली आहे म्हणून छोटीशी आहे. आणि त्यानंतर मी छान अशी तयार झाले. केस माझे नॅचरली कर्ल आहेत तर मी कर्लच केले होते पण थोडेसे ड्राय झाले होते म्हणून पाणी आणि सिरम लावलं होतं. तर त्यानंतर तयार झाल्यानंतर मी घातल्या माझ्या साडीच्या मॅच कलरच्या बांगड्या, ज्या की मला असं छान तयार झाल्यानंतर घालायला आवडतात. आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर जाणार होतो. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे कळेल तुम्हाला की मला ॲनिव्हर्सरीनिमित्त काय गिफ्ट मिळालं. सो इकडे मी छान तयार झाली आहे, टिकली वगैरे लावली आहे आणि हा आहे माझा फायनल लुक. आणि ॲनिव्हर्सरी आहे, नवीन मला गिफ्ट मिळणार आहे स्पेशल, याचमुळे माझे आई वडील पण येणार आहेत, त्यामुळे मी खूप एक्सायटेड होते. आणि त्यानंतर आम्ही त्या व्हेन्यूला पोहोचलो जिथे मला ते गिफ्ट मिळणार होतं. तर फायनली वेट ओव्हर झाला आणि तुम्हाला सांगून टाकते, होंडाच्या शोरूमला आले आहे. तर मला माझ्या नवऱ्याने Activa one twenty five six जीची पुढची जनरेशन ही स्कूटी गिफ्ट केलेली आहे ॲनिव्हर्सरीनिमित्त. तर इकडे डॉक्युमेंटेशन वगैरे सगळं व्हायला एखादा तास लागला आणि त्यानंतर आमची गाडी आम्हाला आमच्या ताब्यात मिळाली. आणि हा असा आहे गाडीचा कलर, कसा वाटतोय तुम्हाला मला कमेंट करून सांगा. त्यानंतर पप्पा म्हणजेच माझे सासरे आणि माझे मिस्टर यांनी दोघांनी मिळून छान असा हार घातला गाडीला. आणि त्यानंतर असं जे शास्त्र असतं चावी देताना फोटो काढायचं हे पण पूर्ण केलं. आणि त्यानंतर मी हे ब्लास्ट करत होते पण ते काही मला होत नव्हतं. मग मला हे मला माझे मिस्टर सांगत होते की ज्या साईडला फिरते तिकडं फिरव म्हणजे ते ब्लास्ट होईल. त्यानंतर तिथेच शोरूममध्येच गाडीची छोटीशी पूजा केली.
छान तिच्यावर स्वास्तिक वगैरे काढून घेतलं, तिला प्रसाद पेढे वगैरे वाहिले. आणि हे मला मिळालेलं आत्तापर्यंतचं सगळ्यात महागडं असं गिफ्ट आहे. गिफ्ट मला माझ्या मिस्टरांनी भरपूर दिलेले आहेत, सोन्याची इयरिंग्स वगैरे वगैरे, पण हे सगळ्यात कॉस्टलीवालं गिफ्ट आहे, महागडं. त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मी हा स्पेशल केक बनवला होता गाडीसाठी. तर हा केक मी कसा बनवला आहे, ही ॲक्टिवा थीम कशी बनवली आहे, हे गाडीचं कटआउट कसं भे मिळालं मला, हे मी सगळा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. त्यासाठी मग तुम्ही माझ्या चॅनलवर अपडेट राहत जा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्यानंतर कळेल. आणि हा बघा असा फायनल लुक होता केकचा. त्यानंतर दुसरा देखील हा केक बनवलेला होता रेड आणि ब्लॅक कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये ॲनिव्हर्सरीसाठी. तर ॲनिव्हर्सरीसाठी स्पेशली बनवला होता केक, कारण की माझे सासू सासरे म्हणजे मम्मी पप्पा म्हणतो आप आम्ही त्यांना, त्यांची पण ॲनिव्हर्सरी होती. नंतर हे जे फोटो आहेत माझ्या कॉलनीत राहणाऱ्या माझ्या मैत्रिणी आणि काकू वगैरे आहेत त्यांच्यासोबतचे आहेत, जे की आम्ही घरी आल्यानंतर पुन्हा एकदा गाडीची पूजा केली. त्यानंतर सगळ्यांना औक्षण केलं आणि मग आम्ही पोहोचलो फॅमिली डिनर करायला आपल्या नगरमधलं हॉटेल छप्पन्न भोग आहे ना तिथे. खरं तर मी इकडे पहिल्यांदाच गेले होते, पण एवढं अप्रतिम आणि छान चवदार जेवण मिळतं इकडे की मी सांगू शकत नाही. मी एवढी फॅन झाले तिथल्या जेवणाची. मग त्यानंतर आम्ही इकडे केक कटिंग केलं आणि हे माझे मम्मी पप्पा आहेत, म्हणजेच माझे आईवडील, ते पण आले होते. आणि मग आम्ही इकडे केक कटिंग केलं. आणि इकडे या हॉटेलला ना इकडे स्पेशली आता सध्या तरी उन्हाळ्यात आमरसचं सीझन आहे, तर आमरस थाळी मिळते आणि खूप अशी लाजवाब टेस्ट आहे त्याची. मग नंतर केक कटिंग करताना पण थोडीफार चेष्टा मस्करी चालू होती. मम्मींना काही केक आवडत नाही तरी पण के पप्पा त्यांना केक भरवत होते. आणि ऋग्वेदचा पण वेगळाच हट्ट चालू होता, मला केक द्या, केक द्या, केक द्या. फायनली त्याच्या पप्पांनी त्याला पण केक खायला घातला. आणि त्यानंतर मग आम्ही इकडे जेवणं केले. आणि इथे ना या हॉटेलमध्ये अजिबात वेट करावं लागत नाही, त्यांचा मेन्यू फिक्स असतो, त्यामुळे आपण आलो ना ते लगेच welcome drink देतात आणि लगेच आपल्याला जेवायला ता थाळी सर्व करतात. आणि खूप छान असं वीसपेक्षा जास्त प्रकार होते जेवणामध्ये, तुम्ही इकडे बघूच शकता. आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो पुन्हा आणि मग दुसरा जो केक बनवला होता ना ते माझे सासू सासरे म्हणजे मम्मी पप्पा जिकडे राहतात तिकडे नेऊन कट केला आम्ही. आणि त्यानंतर हा इकडे मी फायनली एक व्हिडिओ एडिट केला होता की मी गाडी कशी आणली शॉर्टमध्ये, तो पण मी इकडे टाकलेला आहे, तो पण तुम्ही बघा. आणि असेच माझ्या नवनवीन छान रेसिपीज व्हिडिओ, मेकअपचे व्हिडिओ, वेगवेगळे टिप्सचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ ऑनलाईन आल्यानंतर तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ मिस करणार नाही. पुन्हा भेटूयात एका नवीन छान अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत ब बाय.